मी पहिल्यांदा अतिशय विनम्रपणे सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते, कारण मीडियानी जे काम काल परवापासून केलं आहे त्याबद्दल खरंच कौतुक करण्यासारखं आहे. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण आता लोकांचा समज काय झाला आहे बघा, त्यांची अपेक्षा आहे की प्रत्येक चॅनलनी त्यांचा भाग दाखवा, मग म्हणजे प्रशासनाला जाग येईल. म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे की लोकांची समज असं झालं आहे आता की चॅनलनी दाखवल्याशिवाय मदत या राज्यात मिळत नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की Pune municipal corporation and irrigation खात्यात मी श्री मोहोळांचंही स्टेटमेंट पाहिलं. काली श्री मोहोळ आणि माझी सविस्तर चर्चा झाली, कारण का ही वेळ राजकारण करायची नाही. आपले लोक अडचणीत आहेत, लोकांबरोबर पूर्ण ताकदीने त्यांच्या मदतीसाठी उभं राहिले, राजकारणासाठी खूप वेळ आहे. त्याच्यामुळे कालच जेव्हा ही बातमी आली तेव्हा मुरली मोहोळांची आणि माझी पार्लमेंटमध्येही सविस्तर या विषयाची चर्चा झाली आणि त्यांनीही जे स्टेटमेंट केलं ते मी पाहिलं की पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याचा विस्कळीत कारभार हा असल्यामुळे हा एवढा मोठा संकट आज या स्थानिक लोकांवर आलेला आहे. काल अनेक गोष्टी ते करू शकले असते. तुम्ही बघताय आयुष्य उद्ध्वस्त झाले, महिला रडतायत, मुलांच्या परीक्षा असतील, मुलांचे डॉक्युमेंट्स असतील. आत्ताच एक महिला मला सांगत होती, ती आत्ता नवीन फर्निचर केलं, लोन काढून फर्निचर केलं, तिचा पूर्ण संसार उद्ध्वस्त झालाय. कोण याला जबाबदार? अर्थातच हे असलेलं महाराष्ट्राचं सरकार. आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की थोडे वेळ राजकारण, घरं फोडा, पक्ष फोडा, थोडं बाजूला ठेवा, माणुसकी दाखवावे. अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. आणि माझी मागणी आहे की या संपूर्ण भागासाठी एक वेगळं पॅकेज, या लोकांसाठी सफाई, टाक्या तातडीने टाक्या साफ झाल्या पाहिजेत. इथे फवारणी दिवसातून 2 ते 3 वेळा झालीच पाहिजे. पाणी स्वच्छ, वीज हे पहिल्या टप्प्यात अर्जंटली झालं पाहिजे. त्यानंतर आर्थिक मदत प्रत्येकाला झालीच पाहिजे. धान्य, एक महिन्याचं धान्याचा पुरवठा हा तातडीने या लोकांना झाला पाहिजे. मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि पुणेकरांना विनम्रपणे विनंती करते की आपण सगळे मिळून या भागातल्या लोकांना कपडे असतील, ब्लँकेट असतील, अन्न असतील, काहीतरी यंत्रणा आपण लावूया. माझी कलेक्टर आणि PMC कमिशनरला विनंती आहे की तुम्ही एक कलेक्शन ड्राईव्ह करा, अपील करा लोकांना. मी अपील करते, आम्ही तर सुरू केलेलंच आहे. आमची जिथे जिथे ऑफिसेस आहेत तिथे अन्न धान्य कपडे तुम्ही जर दिले तर ते आम्ही जबाबदारीने कुणाला दिले हेही अकाउंटिंग आम्ही ठेवू. म्हणजे तुम्ही दिलेलं जे काय मदतीचा हात असेल तो शेवटच्या माणसापर्यंत पोचवायची जबाबदारी आमची असेल. त्याचबरोबर सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. हे तुम्ही बघताय की पद्धतीने काम चाललेलं आहे. म्हणजे युद्ध पातळीवर इथे काम चालायला पाहिजे, त्या वेगाने अजून काम चाललेलं नाही. मी आत्ताच कलेक्टरांशी बोलले, त्यांनी मला शब्द दिला आहे की ते आणखीन यंत्रणा लावणार आहेत. डॉक्युमेंट्सच्या प्रश्नासाठीही त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. पुढच्या 8 दिवसामध्ये एक वेगळा कॅम्प या वॉर्डमध्ये लावला जाईल, म्हणजे सगळ्यांना जी डॉक्युमेंट्सची अडचण झाली आहे, मुलांना ॲडमिशनला जी अडचण होते ती होणार नाही. अन्नधान्यासाठी आम्ही सगळेच एकत्रपणे काम करतोय. रात्रीही काल जेवण पाणी हे सगळ्यांना पोचवण्यासाठी आमचे सगळे सहकारी काम करतायत. त्यामुळे ह्या टप्प्याटप्प्याने 3 फेजमध्ये हे व्हावं आणि महत्त्वाची फेज की हे परत होता कामा नये ह्याच्यासाठीही जातीने लक्ष घातलं पाहिजे.
ताई,
नेमकी चूक काय
काही आरोप हा
काय
झाली आहे प्रशासनाचं म्हणजे?
आहे की पूर्वसूचना न देता हे सगळं पाणी सोडलं गेलं असं या सगळ्या रहिवाशांचं म्हणणं आहे.
सूचना नाही भेटली असं
याबाबत काय माहिती घेतली का? खरंच पूर्वसूचना देण्यात आली नव्हती?
हो, अर्थातच माहिती काय त्याच्यात, मी काल पार्लमेंटमध्येही बोलले की जर आणि माननीय मंत्री महोदयांनीही ती माहिती आपल्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर दिली की हा विस्कळीतपणा पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याच्या हलगर्जीपणामुळे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आणि इतक्या लोकांची आयुष्य आणि संसार उद्ध्वस्त झाले, त्याला जबाबदार यांचा कारभार आहे.
नाही, पण चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात की पाटबंधारे विभागाची चूक नाहीये, त्यांनी मध्यरात्रीच व्हॉट्सअपवर मेसेज केला होता.
कुणाच्या व्हॉट्सअपवर, कुठल्या व्हॉट्सअपवर, कुणाच्या व्हॉट्सअपवर?
तेच ते.
आणि माझं होल मत आहे की प्रशासन जर व्हॉट्सअपवरच चाललं असेल तर पुढच्या इलेक्शनमध्ये आम्ही पण दाखवू व्हॉट्सअपवर कसं आयुष्य चालतं.
लोकांचं जे नुकसान झालं त्यासाठी काय करावं?
नाही नाही, पॅकेज द्यायला पाहिजे. मी आधीच म्हणाले 3 टप्प्यात रिलीफ मेजर झाले पाहिजेत. आत्ता तातडीने पाणी, टाक्या साफ करणे, औषध मारणे, अन्न धान्य, कपडे, निवारा हे पोचवणे हा पहिला मुद्दा. पहिल्या 3-4 दिवसात हे पूर्णपणे लाईनवर आणलं पाहिजे हे सगळ्या गोष्टी. दुसरा टप्पामध्ये वॉर्डमध्ये ह्या सगळ्या भागामध्ये त्यांनी डॉक्युमेंटसाठी अर्जंटली प्रत्येक बिल्डिंगमध्ये त्यांनी सगळी कागदपत्र पूर्ण करण्यासाठी मुलांच्या ॲडमिशनसाठी त्याच्यासाठी कॅम्प्स घेतले पाहिजेत. आणि तिसरा टप्पा असा की लॉंग टर्म सस्टेनेबिलिटी हे परत होता कामा नये याच्यासाठी काय खबरदारी सरकार घेणार आहे याचं उत्तर सरकारने आम्हाला अर्जंटली दिलं पाहिजे.
ताई, या पुराला कारणीभूत जे नदी सुधार प्रकल्प आहे जो पुढे सध्या सुरू आहे बंड गार्डनच्या पुढे, तो सुद्धा याला कारणीभूत आहे असं वाटतंय तुम्हाला?
आणि अर्थातच मिसमॅनेजमेंट, नाले सगळे बंद आहेत, पाणी न विचारता सोडलेलं आहे, त्यामुळे मल्टिपल गोष्टी आहेत, काही गोष्टी नाही. आणि ह्या सरकारला बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स अखंड लागतात. ब्रिज बनवा, खोदून ठेवा, सगळे बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट. अहो आधी आमचा फुटपाथ करा आणि आमची गटारं साफ करा, त्याच्यानंतर काय तुम्हाला बिग तिकीट प्रोजेक्ट करायचे ते करा, आमचं काही म्हणणं नाही, आमचं सहकार्यच असेल. पण बेसिक ॲमेनिटीजच नाही आहेत ना, गटर नाहीये, नाला साफ नाहीये, फुटपाथ नाहीये. बघताय तुम्ही काय परिस्थिती आहे. या इथे मागे जी भिंत आहे त्या भिंतीच्या मागे काय परिस्थिती आहे तुम्ही सगळ्यांनीच पाहिलेली आहे, तुमच्या चॅनलनी कव्हरही केलेली आहे.
पुण्याला स्मार्ट सिटी पुण्याचं.
काही नदी सुधारमुळे सगळं पुराचं बॅकवॉटर इकडे आलेलं आहे. पवार साहेबांनी काहीतरी पत्र पाठवलेलं आहे या संदर्भात, माहिती येते.
विस्कळीतपणा, प्रशासनच नाहीये, प्रशासनच काम करत नाहीये पुण्यामध्ये. पुण्यामध्ये तुम्ही सातत्याने बघतात, मग ड्रग्ज असतील, कोयता गँग असेल, ससूनमध्ये होणारी पुण्याची आणि राज्याची आरोग्य खात्याची बदनामी असेल, हा विस्कळीतच कारभार चाललाय ना सातत्याने. हिट अँड रनची केस, काय ते रक्ताचे सॅम्पल्स बदलणं, हे सगळं पुण्यातच होत आहे. दुर्दैव आहे की जे काय वाईटच होत आहे ते आपल्या पुण्यात, एक सुसंस्कृत शिक्षणाचं माहेरघर, सुरक्षित पुण्याला खरंच कुणाची तरी दृष्ट लागली.
मुळामुठ्याची वॉटर लाईन कमी होत चाललेली आहे. तिथे बिल्डर अनधिकृत बांधकाम करत आहे असा देखील आरोप तिथे स्थानिक करत आहे. मात्र असं काही झालंय असं परिस्थिती पाहिली का?
नाही, मी गेले वर्षभर तुमच्याही चॅनलवर बोललेले की पुण्याचं काही महिन्यासाठी ह्या सगळा जो आत्ता जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आणि सगळा बिल्डिंग चालल्या त्या थांबवा. पुण्यामध्ये सगळ्याचा आढावा घ्या. आहे त्यांना पाणी नाही, जिथे पाणी आलं तसे घरात घुसून एवढं नुकसान होतंय सगळं. त्यामुळे पुण्याच्या पूर्ण ह्या डेव्हलपमेंटवर आणि स्मार्ट सिटी हॅज फेल्ड पुणा. जर स्मार्ट सिटी झाली असती तर हे घडलंच असतं काही ते, आणि काय एका भागात नाही, पुण्याच्या अनेक भागांमध्ये हे घडले, कारण का प्लॅनिंगच नाही आहे या सरकारमध्ये.
ताई काल
एका बाजूला स्मार्ट सिटीच्या गोष्टी होतात, मात्र दुसऱ्या बाजूला टाउन प्लॅनिंग हा विषय जो आहे तो कुठेच अधोरेखित केला जात नाही आणि त्याचाच रिझल्ट आपल्याला ह्या पाहायला मिळतो.
अहो, पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅनच झालेला नाहीये, किती वर्ष तो पडून आहे डेव्हलपमेंट प्लॅन. PMRDA ला काही सांगितलं तर ते म्हणतात अरे DP झाला नाही, DP झाला नाही. त्यामुळे जोपर्यंत डेव्हलपमेंट प्लॅन, मग आरक्षणावरनं काय, हे आरक्षण टाकलं, दुसरं टाकलं, या सगळ्या गोष्टी आपण ऐकतोच आहे ना अनेक वर्ष. आणि त्याच्यात पुण्याचं शहराचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मग ट्रॅफिक असू दे, कचरा असू दे, quality of life, air quality बघा पुण्याची. अनेक ठिकाणी खडकवासला ह्याच भागामध्ये त्या ह्याच्या फॅक्टऱ्या आहेत, विटेच्या, प्रचंड पोल्युशन. मी स्वतः किती वेळा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन बोलले की बंद करा, स्थानिक लोकांची मागणी आहे की त्या फॅक्टऱ्या बंद करा, त्या काही इलिगल आहे, पण सरकार काही ऍक्शनच घेत नाही त्याच्यावर.
पालकमंत्री कमी पडतायत का डेव्हलपमेंट प्लॅनचं?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
ते राज ठाकरे काल असं म्हणाले, राज ठाकरे असं म्हणाले की जर का लाडका भाऊ किंवा लाडकी बहीण सांभाळायची असेल तर ही योजना आणावी लागली नसते, असं राज ठाकरे म्हटले.
मला असं वाटतं आता ही जी परिस्थिती आहे, राजकीय विषय एक 2-3 दिवस आपण बाहेर ठेवूया. माझ्या सगळ्या राजकीय प्रश्नांना उत्तर द्यायची मी कधीच नाही म्हणत नाही, पण 2-3 दिवस आपण सगळे संवेदनशीलपणे ज्या लोकांना आता मदतीची गरज आहे तोच फोकस ठेवूया, अशी माझी विनम्र विनंती आहे.
ठीक.
ताई, हिंदी में, हिंदी में.
हिंदी.
आणला होता, ते 5 टक्क्यात असलं पाहिजे केंद्र सरकारचं आणि कुठल्याही राज्याचं 3 टक्क्याच्या आत. आणि या फिस्कल डेफिसिटमधलं याला ज्याला MBM act म्हणतात, तो अटलजींनी आणला होता आणि खूप चांगला होता. आम्ही 10 वर्ष UPAचं सरकार होतं तेव्हा त्या ॲक्ट जरी तो अटलजींचा असला तरी आम्ही त्याच्यात सातत्य ठेवून, चिदंबरम साहेब असतील किंवा प्रणब मुखर्जी साहेब असतील, त्यांनी त्याच्यात सातत्य ठेवलं, कारण का तो चांगला कायदा होता. आता मी कालच त्याच्याबद्दल सवी बजेटवर मी जेव्हा बोलले तेव्हा हा प्रश्न मी विचारला, कारण का आंध्रचे जे खासदार आहेत आता त्यांनी असं सांगण्यात आलं की आमचा इतका दिवाळखोरी झाली आमच्या राज्याची की आम्हाला कळतच नाही की पैसे कुठून उभे करायचे, आमच्या सरकारचं डेव्हलपमेंट थांबेल. हाच प्रश्न मी महाराष्ट्र सरकारला विचारते, कारण आज जी बातमी आज आलेली आहे फायनान्स डिपार्टमेंटची, याच्यात क्लॅरिफिकेशन द्यावं की फिस्कल डेफिसिटचा मॅनेजमेंट जो कायदा या देशात आहे त्याचं उल्लंघन झालंय का नाही. महाराष्ट्रात तो 3 टक्क्यावर असतो, तर ते 3 टक्क्यावर मेंटेन झालंय का? कारण का या वर्षी निर्मलाजींनी सांगितलं का या देशाचं फिस्कल डेफिसिट 4.9 आहे. याचं कारण असं या सारू इच्छिते की तुम्ही ह्याचं काय केलं. ह्या जो ॲक्ट आहे फिस्कल डेफिसिट रेग्युलेशन आणि मॅनेजमेंट, म्हणजे जेवढा खर्च, जेवढे पैसे तुमच्याकडे येतात ते तुम्ही खर्च करता, त्याला लोनचा पण पैसे द्यायचे असतात, त्याला पण कॅप असते प्रत्येक राज्याला, तर तो 3 टक्क्याच्या आत आहे का नाही. आणि मला जे काय मी माननीय जयंत पाटलांचं भाषण हे जे ऐकलेलं आहे असेंब्लीमध्ये, याच्यात कुठलंही फिस्कल मॅनेजमेंट FRBM act त्याला म्हणतात, FRBM ॲक्टचं पूर्ण उल्लंघन महाराष्ट्र सरकारने केलंय असं आत्ताच्या ह्याच्यावर न दिसतंय, एकूण आज जे वर्तमानपत्रात आलेलं आहे. तर महाराष्ट्र सरकारने क्लॅरिफिकेशन द्यावं या देशाला, राज्याला आणि नागरिकांना की FRBM ॲक्टमध्ये तुम्ही कुठे बसता. हा ॲक्ट अटलजींनी कशासाठी आणला होता की अशाच गोष्टी होऊ नये आणि कुठल्याही राज्याचं नुकसान होण्यासाठी खूप चांगल्या हेतूने अटलजींचा तो आणला होता. त्याच्यामुळे ह्या खूप गंभीर विषयाच्यावर तुम्ही प्रश्न विचारलाय आणि याचं उत्तर माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्र सरकार आपल्याला देईल आणि द्यावं, कारण का तो देशाच्या आणि प्रत्येक राज्याच्या हितासाठी.
काही राजकीय फायद्यासाठी हा सगळा.
त्याच्यामुळे फायनान्स डिपार्टमेंट आणि महाराष्ट्र सरकार यांनी दोघांनी मिळून याचं स्पष्टीकरण द्यावं की नक्की काय पोझिशन आहे आणि फायनान्शियल पोझिशन महाराष्ट्र सरकारची काय. आणि इलेक्शनचा जुमला असला तरी एवढे पैसे आहेत का, का ते फक्त आत्ता इलेक्शनच्या आधी पैसे देणार आणि नंतर काय होणार. त्यामुळे ह्याचं पूर्ण फायनान्शियल मॅनेजमेंट हे पारदर्शकपणे महाराष्ट्र सरकारने या राज्याला दिलं पाहिजे अशी माझी विनंती आहे.